मनसे जागा वाटप अंतिम झालं असल्याची माहिती मिळते आहे.
पूर्ण झालंय.
एबी फॉर्मचंही वाटप सुरू झालं.
हो, शिवसेना आणि मनसे, माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये जागा वाटपाचा प्रश्न नव्हताच ना, नाहीच आहे. आणि कालपासून बैठका मेळाव्यांना सुरुवात झाली. काल माननीय उद्धव साहेबांनी सेना भवनामध्ये शाखा प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. आज राज ठाकरे यांचा रंगशारदामध्ये मेळावा आहे. आम्ही कामाला लागलेलो आहोत, कामाला लागलो आम्ही, कार्यकर्ते कामाला लागले, कार्यकर्ते एकत्र काम करतायत, त्यात काय?
नाही, पण राऊतसाहेब, जी माहिती मिळते आहे, आता तुम्ही म्हणाल की सूत्र नेमकी कोण आहे, पण आमचा दोन्ही पक्षातल्या सगळ्याच राजकीय पक्षातल्या कार्यकर्ते नेत्यांशी संवाद असतो दोन्ही पक्षामध्ये, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, या तिकीट वाटपावरून प्रचंड नाराजी पक्षांतर्गतच आहे. मनसे म्हणणं असं आहे की त्यांना ज्या जागा हव्या होत्या, विजयाची हमी असलेल्या किंवा जी जागांची संख्या येते त्यावरून नाराजी आहे, आणि शिवसेनेत ज्या उमेदवारांना प्राधान्य किंवा ज्या उमेदवारांची असली शिफारस केली होती, जागा मागितल्या होत्या, त्यांना मिळाल्या नाही, त्यामुळे प्रचंड नाराजी आहे. आणि दोन्ही ठाकरेंपुढे आव्हान असेल ही नाराजी शमवणं आणि बंड होऊ नये यासाठी प्रयत्न करणं.
वा, जेव्हा दोन पेक्षा जास्त पक्ष एकत्र येतात आणि जागांची देवाणघेवाण होते, त्याच्यामध्ये ज्यांच्या जागा जातात अशा सगळ्याच पक्षांमधले त्या त्या प्रभागातले जे प्रमुख लोक असतात, जे इच्छुक असतात, ते अस्वस्थ होणारच. मग ते काँग्रेस पक्षात असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असतील, शिवसेनेमध्ये असतील, शिंदे गटामध्ये असतील, भाजपमध्ये असतील, अजित पवार स्वतंत्र का लढतायत? त्यासाठीच लढतायत. पण कार्यकर्त्यांना समजावून सांगून ही लढाई महाराष्ट्राची, मुंबईची आहे आणि कार्यकर्ते शंभर टक्के माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचं ऐकतील. तरीही कोणाला असं वाटतं की नाही माझ्यावर अन्यायच झाला, थोडाफार तो राग व्यक्त करतो आणि त्याला राग व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण आतापर्यंत असं कुठे झालंय असं उघडपणे ते दिसत नाही मला. तुमची सूत्र सांगतायत, त्या सूत्रांशी आम्ही चर्चा करू की तुम्हाला कुठे दिसलं सगळं. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये या क्षणापर्यंत या क्षणापर्यंत लोक काय रस्त्यावरती आलेले नाहीयेत ना, जसं शिंदे गटात चाललेलं आहे ठाण्यात, मुंबईत, राजीनामा सत्र सुरू आहे, तसं अजूनपर्यंत आमच्याकडे कुठे दिसत नाही. आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत.
राऊत साहेब, पण अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजूनही अठ्ठेचाळीस तास सगळ्याच उमेदवारांच्या हातात आहे.
आहे ना, उद्याचा दिवस आहे ना.
तर अशा वेळेस जे नाराज आहेत, बंड होऊ शकतं असं म्हटलं जात आहे, अशांची बंडाची नाराजी कशी दूर करणार?
हे काय अठराशे सत्तावन्नचं बंड आहे का? नाही, बंड कशाला म्हणतात? हे अठराशे सत्तावन्नचं बंड आहे का? देशासाठी, क्रांतीसाठी नाही ना. हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय असतो. ज्या पक्षानं आपल्याला चाळीस चाळीस वर्ष बरंच काही दिलं आहे, एखाद्या वेळेस तो पक्ष एखाद्या क्षणी नाही देऊ शकत. अशा वेळेला कुणाला मी बंड करतो असं वाटत असेल त्याला बंड म्हणत नाही. आता शिंदे गट पण म्हणतो ना आम्ही बंड केलं. कसलं बंड केलं? घंटा हा कसलं बंड केलं? जाऊन बुटच चाटतायत ना भाजपवाल्यांचे. कसलं बंड? कसलं बंडाची व्याख्या समजून घेतली पाहिजे. वैचारिक बंड असतं, देशासाठी बंड असतं, क्रांतीचं बंड असतं. तो एखाद कोणीतरी वेगळा निर्णय घेतो, त्याला बंड बंड म्हणणं हे चुकीचं आहे.
जेवढ्या उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये बऱ्याच नेत्यांच्या, आमदारांच्या मुलांना देखील अ, दिल्याचं समोर आलेलं आहे.
पुण्या
नाही, त्यात चुकीचं काही नाही. प्रभूंचा मुलगा अनेक वर्ष युवा सेनेचं काम करतोय, तरुणाला संधी द्यायची नाही का? ही घराणेशाही कुठे आहे? आमच्यासारखे लोक असं मानतात की ठीक आहे, कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, पण अनेक आमदारांची जी मुलं आहेत ती अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून जर काम करतायत, पक्षात महाराष्ट्रात जाऊन काम करतायत, मुंबईत नाही, अशा तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली नाही तर पक्ष पुढे जाणार कसा? ही तरुणांची संघटना जेव्हा मानतो तेव्हा आता आमच्या पिढीनं मागे राहिलं पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे.
तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये आपण पाहिलं अद्याप पुण्यात अद्याप पुण्या
राऊत साहेब, राऊत साहेब, आपण म्हणताय जागा वाटप पूर्ण झालेलं आहे, यादी जाहीर कधी करणार आणि स्टार स्टार प्रचारकांच्या बाबतीत?
आणि आमच्यात यादी जाहीर करण्याची पद्धत नाही. आम्ही सगळे स्टार प्रचारक आहोत.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब,
तर पुण्यामध्ये अजून चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. काय सांगाल?
काय
पुण्यात चित्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये, कारण काल रात्री मॅरेथॉन बैठक झाला, सचिन अहिर होते तिकडे, स्थानिक पदाधिकारी होते, पण काँग्रेससोबत तुम्ही जाणार का?
होईल ना, जास्त व्हायलाच पाहिजे ना. पुण्यामध्ये पुण्यामध्ये तीन पक्ष, चार पक्ष एकत्र आहेत. थोडा वेळ लागला. आज दुपारी एक वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल.
राऊत साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी युती पाहायला मिळते. जे लोकसभेला होऊ शकलं नाही, जे विधानसभेला होऊ शकलं नाही, ते मुंबई महापालिकेला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये युतीचा आपल्याला फॉर्म्युला किंवा एक नवं समीकरण पाहायला मिळते. वंचितसाठी जवळपास पासष्ट जागा काँग्रेसनं सोडलेल्या आहेत.
आम्ही या युतीचं स्वागत केलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी, ठीक आहे, ते आमच्या बरोबर नसतील आले, किंबहुना लोकसभेला त्यांचा काँग्रेसशीच वाद होता. आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊन जर भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लावणार असतील तर नक्कीच आम्ही नतद्रष्ट नाही अपशकुन करणार, तर या युतीचं आम्ही स्वागत करतो.
तर मग अशा वेळेस एनसीपी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे बरोबर आहे असं म्हटलं जात आहे, तर अधिकृतरित्या तुम्ही आज काही घोषित कराल का की एनसीपी तुमच्या बरोबर आहे?
होईल ना, घोषित कशा करायला पाहिजे? आम्ही त्यांच्यासाठी जागा सोडलेल्या आहेत. घोषित करण्याचा आग्रह का? हा प्रश्न तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शशिकांतराव शिंदे यांच्याशी यांना विचारला पाहिजे. पण आमच्याकडून ज्या जागा त्यांना सुटायला हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे युती झालेली आहे. बरं, आणि त्यांना पाहिजे असलेल्या काही जागा मनसेच्या कोट्यात गेल्या. आम्ही त्यांना सांगितलं की त्यासाठी तुम्ही मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा करा.
आपल्याकडून
पण आमच्याकडनं हा विषय आम्ही संपवला.
आपल्याकडून देखील सावध भूमिका घेतली जाते. ज्या अ, ठिकाणी वाद आहे, खास करून मनसे ठिकाणी अ, शिवडे असेल, वरळी असेल किंवा माहीम असेल, त्या ठिकाणची युनिफॉर्मचं वाटप अजून अद्याप
होईल ना, काल रात्री पहाटे तीन वाजेपर्यंत एबी फॉर्मचं वाटप सुरू होतं. एखाद्या पक्षाचे प्रमुख पहाटेपर्यंत कधी जागतात का? आमचे पक्षप्रमुख पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते त्या त्या भागातल्या, आणि उरलेले आता दुपारी बारा वाजेपर्यंत पूर्ण होतील, आज द्यावेच लागतील.
राऊत साहेब, राऊत साहेब एक मराठी राऊत साहेब एक मराठी प्रश्न आहे.
मुंबईमध्ये
गौतम अदानी असं म्हणत आहेत की शरद पवार हे त्यांचे मार्गदर्शक आहेत.
मग त्यात काय झालं?
सुप्रिया सुळे असं म्हणतात की गौतम अदानी हे त्यांना भावा समान
हा,
मोठ्या मोठ्या भावाचं.
आहे.
मोठ्या भागात.
तर काय म्हणजे
यात हा प्रश्न नवीन हा प्रश्न नवीन नव्याने विचारताय का आपण?
नवीन जरी नव्याने जरी
उसमें नया क्या है? नया है वो, नया क्या है मुझे बोलिए ना. ज्यांनी शरद पवारांचं आत्मचरित्र वाचलंय, वाचून या, लोक माझे सांगाती, त्यात ब्लॅक अँड व्हाईट आहे त्याच्यामध्ये. की पवारांनीच गौतम अदानीला एक तरुण उद्योजक म्हणून घडवलं. आता असं आहे की त्या उद्योगपतीला किंवा ज्या तरुणाला एखाद्या नेत्यानं त्याची जडणघडण केली असेल तर त्याच्याशी, त्या नेत्याशी त्याचे कौटुंबिक संबंध निर्माण होतातच. तसे ते असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं मला कारण वाटत नाही. गौतम अदानी यांची आमची मुंबईच्या संदर्भात नैतिक लढाई सुरूच राहील. तो संघर्ष रस्त्यावरती सुद्धा येऊ शकतो आणि आम्ही आमची लढाई थांबवणार नाही. ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गिळण्याचा प्रयत्न अदानीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करतोय, आम्ही त्याच्या विरुद्ध आमचा लढा कायम ठेवू.
त्याच्यामध्ये कोणी येतील ते येतील, आलात तर तुमच्या सोबत, नाही तर तुमच्याशिवाय. ज्यांना मुंबईविषयी प्रेम आहे, मराठी माणसाविषयी प्रेम आहे, ते गौतम अदानीच्या या राक्षसी वृत्तीला विरोध करतात.
तर पुण्यामध्ये
नाही, पण मग मग तुम्ही
मुंबई
पुण्या
हेच आवाहन नाही नाही पण हेच आवाहन नाही, अरे
वारिस पठाण असं म्हणताय की मुंबईची महापौर ही हिजाब घालणारी बुरखाधारी महिला.
झालं,
अरे
काल झाला विषय तो.
ते
काल झाला.
नाही, पण तुम्ही हेच आवाहन शरद पवारांना कराल का मुंबई
पवारांना मेंटॉर,
आव्हान बघा की माननीय प बघा, राजकारण तुमच्यापेक्षा जास्त मला कळतंय मिस्टर.
वाचवण्यासाठी? आव्हान नाही मी म्हणत साहेब, आवाहन. येस, हो,
हा विषय अनेकदा झालेला आहे. आमच्या अनेक आंदोलनात ते सहभागी झाले, त्यांचे लोक धारावीच्या आंदोलनात ते आलेले आहेत. आम्ही आमचं काम करत असतो. ज्यांना यायचंय ते येतील. आमची लढाई मुंबईची. ज्यांना मुंबई महाराष्ट्रात राहावी असं वाटत असेल ते सर्व घटक येतील. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर येतील, कम्युनिस्ट येतील, आलेलेच आहेत. शेतकरी कामगार पक्ष आलेला आहे, काँग्रेस पक्ष आलेला आहे, अजून कोण पाहिजे? भारतीय जनता पक्ष अदानींचा आणि व्यापाऱ्यांचा मिंधा पक्ष आहे, ते येणार नाही. त्यांचं राजकारण थैलीचं राजकारण, इथून थैल्या उचलायच्या आणि दिल्लीत नेऊन द्यायच्या, याच्या पलीकडे त्यांचं काम नाही.
सर सर हिंदी
ते पवारांना मेंटॉर म्हणतात, परंतु मोदी शहाना कधी आपल्यापर्यंत मेंटॉर म्हटलेलं नाही.
मग त्याचा आपल्याला आनंद पाहिजे की आपला एक मराठा स्ट्रॉंग मॅन गौतम अदानीचा मेंटॉर आहे, याचा आनंद वाटला पाहिजे आपल्याला. हा, ते गौतम अदानी मोदींना मेंटॉर म्हणत नाहीत, पवार साहेबांना मानतायत. मतभेदा मतभेदा पलीकडे जाऊन याकडे तुम्ही पाहायला पाहिजे की पहा,
शिवसेनेला आनंद आहे.
सर, अजीत पवार ने घोषणा,
नाही, आमचा आनंदाचा प्रश्न नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में एक सवाल।
सर, पुण्या पुण्यामध्ये जवळपास पिंपरी असेल किंवा मराठीत मराठी होते सर,
सर, अजीत पवार ने कल पूना पिंपरी चिंचवड के लिए घोषणा की है।
हा,
एनसीपी एनसीपी शरद पवार और अ, अजीत पवार साथ में आ रहे हैं पूना में।
मराठी होते. आज दुपारी पीसी घेऊन ते घोषित करणार आहेत.
यहाँ मुंबई में आप बोल रहे हैं आपने जगह छोड़ी है शरद पवार के लिए, क्या कहना चाहते हैं?
देखिए, पिंपरी चिंचवड का तक सीमित मुद्दा है. पुणे में उनका अलायंस नहीं हो रहा है मेरे हिसाब से, पिंपरी चिंचवड में हो रहा है. अब जवाब उनको देना है ना, आप बीजेपी के साथ जा रहे हो, जवाब अजित पवार को देना है, बीजेपी को, उनके बॉस अजित अमित शाह को. जिस शरद पवार जी के साथ बीजेपी लड़ रही है उनके साथ आप अलायंस कर रहे हो, तो उनको जवाब देना पड़ेगा अमित शाह को. हाँ, और जिस बीजेपी के साथ आपका विरोध रहा हमेशा, तो एनसीपी बीजेपी के साथ जा रही है, तो जवाब देना पड़ेगा पवार साहब को. आप उनसे सवाल पूछिए.
सर, कल आपने कहा तीन बजे तक उद्धव ठाकरे एबी फॉर्म बांटने की दे रहे थे लोगों को, उसमें कुछ अ, मतभेद हुई दो नेताओं के बीच में, अ, मनमुटाव हुआ और एक नेता अ, मीटिंग छोड़ के चले गए, क्या कहना?
आपके पास बहुत बड़ी खबर है, मैं पार्टी का नेता हूं, मेरे पास खबर नहीं है. हाँ, ये अंदर की बात आपके पास कैसे आती है?
नाही राऊत साहेब, हाच मराठीत प्रश्न आहे की
राऊत साहेब, हा
असं काही झालेलं नाही.
काल मातोश्री एबी फॉर्म वाटपाच्या वेळेस काही नाराजी नाट्य दिसून आलं.
मातोश्रीवर आणि
सरदेसाई आणि अनिल परब.
अनिल परब हे दोन नेते महत्वाचे हे वाटप
वरुण सरदेसाई आणि अनिल परब यांच्यात हे नाराजी नाट्य होतं. श्रीकांत सरवणकर यांच्या जावयाला तिकीट दिल्याचा
मी अडीच वाज मी अडीच वाजेपर्यंत उद्धवजींच्या संपर्कात होतो. माझ्या कानावरती असं काही आलं.
माझ्या कानावरती असं काही आलेलं नाही. तुमच्याकडे जर अंदर की बात असेल तर मला माहिती नाही, माझ्याकडे असं माहिती नाही. चला, धन्यवाद.
कल कल सर उद्धव ठाकरे ने अ, अ, शिवसेना भवन में लोगों से बातचीत करते हुए कहा कि दो जो गुजराती मानुस हैं वो अ, गुजराती हैं, वो मुंबई को निगल जाएंगे, इस तरह से बयान दिया.
उसमें नई बात क्या है? बार बार उद्धव जी बात करते आए हैं. दो बेच रहे हैं और दो खरीद रहे हैं, लेकिन मुंबई का सौदा हम नहीं होने देंगे. चाहे आप कुछ भी करो, हम जान की बाजी लगाएंगे, लेकिन मुंबई का सौदा हम नहीं होने देंगे. यही हमारा एजेंडा है इस बीएमसी चुनाव का.